हम्म. नमस्कार, मी स्वप्नील जाधव, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गावचा आपला दुसरा दिवस आहे आज आणि आजच आपण सुरुवात केलेली आहे. खरं तर काल आपला पहिला दिवस होता, पण आपण थकल्यामुळं थोडंसं आणि आपली पोरं पण ना काल गावी नव्हती, हळदीला गेले दुसऱ्या गावाला, तर थोडंसं घर आपलं शांत शांत होतं. तर आज म्हटलं फ्रेश होऊया आणि आज आपल्या व्हिडिओंना सुरुवात करूया. तर आता सकाळचे साडेआठ वाजलेत. खरं तर आपण मुंबईसारखंच <laughs> लेट उठलेलो आहोत, म्हणजे आठ वाजता वगैरे. गावी सकाळी लवकर उठण्यात मजा असते, सात वाजता वगैरे, म्हणजे एक दिवसभर आपल्याला चांगलं फ्रेश वाटतं. तर ठीक आहे, तरी पण आपण आठ वाजता उठलेलो आहोत. आणि तुम्ही हे बाजूला बघतायत, ही आपली गुरं आहेत आणि ह्याचं नाव हरण्या आहे. काय हरण्या, <laughs> असं डेंजर नाव ठेवलेलं आहेत आपल्याकडे. हरण्या, हरणासारखं दिसत तर नाही, तरी पण हरण्या ठेवलेलं आहे नाव, हरण्या आहे. त्याच्यानंतर ही बघा, ही आपली बा पाडी आहे, हिचं नाव आहे टिकी, टिकी आहे ठेवलेलं. त्याच्यानंतर हा आपला सोम्या भाई, सोम्या नाव याचं ठेवलेलं आहे. कोण रे? हा, तर हा आपला सोम्या आहे. सोम्या वा, बघ इकडं, पोच दे एखादी चांगलीशी. हा बघ, हा हा सोम्या आहे. हा आपला सनी आहे. सनी, सनी इकडं बघ, अय बाबा सनी, हे बघ, हे बघ कॅमेरामध्ये बघा, कॅमेऱ्यात फोटो नको यायला चांगला. तर हा आपला सनी आहे. हा बघ. आणि ह्या आपला चतुर आहे, चतुर बैल. चतुर तर काय अजिबात नाही, पण तरी नाव ठेवलंय चतुर. हय बाबा इकडं बघ, हे बघ, हय अरे फोटो काढूया, थांब, अरे थांब दोन मिनिटं. हे बघ, हय तू थांब, तू थांब, तू थांब बाबा. हा हा आपला आहे चतुर. तर अशी आपली एवढीच गुरं आहेत. हा, तर अशी आपली ही गुरं आहेत. उन्हाळा असल्यामुळे त्यांना आपण बाहेर बांधलेले आहेत, नंतर ते वाड्यामध्ये म्हणजे गोठ्यामध्ये जातील. आणि त्यांच्या जोडीला ही आपल्या कोंबडी पण आहे, ती बघा कोंबडी पण आहेत. आणि हे आपलं बाय पण आहे, बाय लपताय बघ, होय. आणि बाय सकाळ सकाळच वेफर खात आहे. तर ही तरी माऊ आहे आपली, आणि माऊ वेफर खात आहे सकाळी सकाळी.
तोंड धुवायच्या आधी.
माऊ इकडे हाय कर, हाय हाय करा, हाय.
हाय कर.
आणि हे आपलं घर आहे लांब लचक शाळेसारखं. हा आपल्या घराच्या खालीच पर्या आहे. पर्या म्हणजे आपण झरा म्हणू शकतो, पण आता ते झऱ्याचं रूपांतर आता स-, पाणी साठलंय तिथं आणि धरण बांधलेलं आहे. ते इकडे वरच्या साईडला आहे ना झरा होता, आता पाणी वाढल्यामुळे आपल्याला झरा दिसणार नाही. तर हा पर्या आहे, थोड्या वेळाने आपण जाऊच तिकडं. आणि त्याच्यावरतीच हे आपलं घर आहे बघा, इकडं आपलं घर आहे आणि एवढ्या खाली इथे झरा आहे म्हणजे पर्या. हा बघा, हे आपल्या घराच्या वरची बाजू आहे. इथून आपण विहाराकडे वगैरे जातो. आणि हे आपलं घर आहे, एकदम असं शाळेसारखं लांब आहे. एकोणीसशे नव्वद एक्याण्णवच्या दरम्यान बांधलेलं घर आहे. आणि इथून आपल्या पर्याकडे जायला वाट आहे खाली. तर एकदा घराच्या आजूबाजूचं दाखवतो तुम्हाला. ही आपल्या पर्याची वाट आहे आणि इथं आमच्या आप्पांची घर आहे, ती आजूबाजूच्या लोकांची घर आहे ती. इकडे विजय अण्णाचं घर आहे, इकडे बबन अण्णाचं घर आहे. आणि हे बघा फणसाचं झाड आहे, फणस पण धरलेत. पक्ष्यांचा आवाज पण येत असेल बघा. हे कपडे सुकत टाकलेले आहेत, उन्हात असे टाकतात. हे बघा, ही आजूबाजूला झाड आहेत. इकडं बाबू तोंड धुवायला गेला. तुझा आहे कॅट, तुझा आहे भाऊ माऊ. गेला गेला माऊ गेला. तर मित्रांनो आता वाजलेत सकाळचे साडेदहा आणि आता आपण नाश्ता करतोय. गावी नाश्ता करणं म्हणजे एक महत्त्वाची गोष्ट असते आणि ॲक्च्युली गावाला भूकसुद्धा लागते. जे आपल्याला मुंबईला आपण नऊ वाजताच नऊ साडेनऊलाच घर सोडतो जॉबच्या निमित्तानं, मग नाश्ता वगैरे करायला मिळत नाही. पण गावाला नाश्ता करणं एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती भूकसुद्धा लागते आणि तेच आपण आता करतोय. हम्म. तर आपण खातोय आता गोलम आणि म्हणजे बटाटा, गोलम आणि वांग आणि चपाती. तर नाश्ता करायला या.
ही तर ही आपली मांजरं आहेत आणि आपल्याबरोबर नाश्ता करतायत आणि ही आई आहे.
आता आपल्या वाटून.
तर आता वाजले दुपारचे दोन आणि आपण जेवतोय आता. तर न्याहारी मगाशी झालेली आहे आणि आता आपण बसलोय जेवायला. तर हे गावी असल्यावर आपण असंच तीन टाइम फक्त खातच असतो, काम बिम काय पत्ता नाही त्याचा.
तीन तीन साडेतीन.